नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. काम नाही काय? आ किती वेळ झालं पाणी उतरवलंय?
हे बघ, या पोराने बेल येतोय.
ते बंद करा, बंद करा, ते बंद करा.
कॉलिंग बेल आहे.
आणि ती कॉलिंग बेल असू नाही तर कसली का असं, बंद करा. किती वेळ झालं पाणी उतरवलंय तुमचं?
Okay okay.
माझ्याकडून एखादं काम चुकलं ना, टायमाला नाही काम झालं ना, माझ्यावर लय चिडायचं आणि मला लय बोलायचं. तुमच्याकडून टायमाला कसं हो अगर नाही हो, तुमचं चालतं, माझं नाही चालत आहे ना.
ए नको जास्त बोलू.
हा, नको जास्त बोलू, खरं बोलल्यावर नको जास्त बोलू.
वाजले किती आता?
वाजले किती वाजले?
आली कवाची?
मग आले तर बसले तर काय झालं, आले कधीचे?
हा? तीन वाजता आली.
मग तीन वाजता आले, मी बाहेर गेले होते ना, तीन वाजता आली.
हा? काही गरज होती का तिकडे जायची?
ऐकलं?
काही गरज होती का?
माझ्याकडून जरा वेळ बसले, जरा इकडे तिकडे गेले की माझी चूक आहे, त्यांचं काय नाही. दुपारपासून बसलेले इथं. असं काम आहे दाजीचं तुमच्या.
मी आमच्या वडिलांना सांभाळत होतो.
हा, मग मी काय असे फुकट मोकारवणी फिरत होते का? कामानिमित्तच गेले होते ना मी पण.
काही गरजच नाही तिकडे जायची.
अरे गरजच नाही असं थोडी आहे, गरजच नाही जायची. वेळ होता माझ्याकडे तेवढा, लवकर आले होते कामावून. हा काय बरं,
बरं. सरक चटका लागल.
तुम्ही फिरलेले इकडे तिकडे गेलेलं चालतं.
अगं फिरत जा, फिरत जा.
हा फिरत जा, मग कशाला बोलून दाखवता?
आता एक काम कर, जेवण बनव आणि जा तिकडं. मस्त अकरा बारा वाजता ये.
चिडले दाजी, दाजीला राग आला. त्यांना राग आल्यावर जास्त बोलत नाही.
पाणी चालू केलंय, पाणी घे ना भरून.
भरा ना तुम्ही
आता मी आंघोळीला चाललोय.
पाणी, मीच भरायचं. दुपार दुपारपासून घरी होते, पाणी भरायला काय झालं?
आणि मग खाली कोण बघणार पप्पांना?
ते काय असं सारखा आवाज देत राहतात का तुम्हाला?
अरे पण चहा पाणी काय त्यांना?
हा, एवढा वेळ लागतो का? तीन वाजल्यापासून मला म्हणता तू बाहेर गेली काय? तीन वाजल्यापासून
ए जांबाळी देत होत ना मार.
तीन वाजल्यापासून मला म्हणता तू बाहेर गेली. तुम्ही काय केलं तीन वाजल्यापासून?
जांबाळी देत असल्या तोंडासमोर नाही यावा. अक्कल नसल्या का ती जांबाळी राहिली आतल्या आतच.
काय होतंय मग?
हा, काय होतंय मग? तुला एकदा करतो मग, मग समजू तू कशी चिडती. हा?
मी नाही चिडत तुमच्यासारखी फुकटवाणी. ती पोरग पण आणि तुम्ही पण.
बस झालं लेक्चर.
हा हा जा.
चल मी चाललो आंघोळीला.
पोरग पण त्याच चालीच आहे.
मशीन लावायची का?
लावायची, थांबा पाच मिनिटं.
मग मशीन भरून घ्या.
हा घे. दाजीला समजलं व्हिडिओ बनवत.
माझ्या अंडरवेअर कुठे आहे?
राग आलाय
धुतल्यात का कपडे?
त्यांना, आवडत नाही जास्त व्हिडिओ बनवायला. रील्समध्ये येतात कधी कधी, पण व्हिडिओ बनवायचे म्हणलं ना जीवावर येतं त्यांचे. ये ना व्हिडिओ बनवायला.
तिक तिकडच्या घरात तो एक पांढरा टावेल आहे तिकडच्या नाही.
हा, घेऊन येईन उद्याच्याला.